सुधारित पाणी पुरवठा असेल, सिंचन पाणी पुरवठा असेल, ग्रामीण भागामध्ये साठवण तलाव असतील आणि विकासाच्या दृष्टीने होण्यासाठी तालुक्यामध्ये रस्ते अतिशय महत्वाचा भाग आहे. आणि यामध्ये आपण काल परवा पाहिलं की बार्शी तुळजापूर हा रस्ता वंचित राहिलेला, या रस्त्यासाठी दोन अडीचशे कोटी रुपये मंजूर करून त्याचं आपण उद्घाटन केले आणि त्याचं ते काम अतिशय चांगल्या प्रकारे गतीने चाललेलं आहे. त्यामुळे याचे सर्व श्रेय आपण आमदार साहेबांना देतोय. या समाजामध्ये मिसळणारा आमदार पाहिल्यानंतर बाकीची काम करण्याची पद्धती फार त्यांची कौतुकास्पद आहे. मी त्यांच्याकडे एक संस्थेचं काम घेऊन त्यांच्याकडे गेलो होतो. त्यांनी पाहिलं, मला म्हणले हे काम करण्यासाठी बाप्पा तुम्हाला मुंबईला यावं लागेल. मी म्हणलं आमदार साहेब माझं वय आहे, मी फिरत नाही जास्त. नाही नाही, आल्याशिवाय मी काम होत नाही. आणि म्हणून मी राजेभाऊ पैकेकर, पंडितराव लोकरे मन मुंबईला गेलो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांची काम करण्याची पद्धती अकरा वाजल्यापासून रात्री अकरा पर्यंत नॉनस्टॉप पायात भिंगरी बांधल्यासारखे काम करत होते.
त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि हे पाहिल्यानंतर माझ्यासारखा माणूस असे दमून गेला. आणि सहज काम आपलं तालुक्याचं जर आपण जर पाहिलं तर मी त्यांच्या मी केबिनमध्ये कोपऱ्याला बसलो होतो आणि कोपऱ्याचे मनोज बोरगोटे हे त्यांना काम सांगत होते. इतकं काम सांगत होते की माझ्यासारखा एखादा चिडला असता, पण त्यांनी जेवढी कामं त्यांनी सांगितली तेवढी पटापट फोडून त्यांनी करून गेलेली आहे. तर अशा प्रकारचं हे नेतृत्व काम करणारं हे आगळं आणि वेगळं आहे. त्यामुळे त्यांचं कौतुक करणं आपल्याला काम आहे. आतापर्यंत मी त्यांच्या दहा पंधरा दिवसापर्यंत त्यांच्या सहवासात आहे. त्यांच्या कामाची पद्धत, काम करण्याचं त्यांचं कौशल्य हे पाहिल्यानंतर आपल्याला त्यांचं आश्चर्य वाटेल. मी त्यांनी बोलवलेल्या या आता निवडणुकीच्या आधी सुद्धा त्यांनी पूर्ण तालुक्यामध्ये प्रचार संपूर्ण पूर्ण केलेले आहे. आणि हे करीत असताना मी ज्या ज्या वेळी संवाद परिषद बार्शीला बोलवली कार्यकर्त्यांची, इतकी प्रचंड गर्दी होती, त्या गर्दीमध्ये आपल्याला जाता येत सुद्धा नव्हतं. त्याच पद्धतीने आपण जर आगरगावचा प्रचाराचा नारा आपण जर पाहिला, फोडण्याचा कार्यक्रम, त्या कार्यक्रमामध्ये इतकी गर्दी होती, माझ्यासारख्या माणसाला दोन किलोमीटर चालावं लागलं. तर अशा प्रकारचा लोकांचा पाठिंबा, अशा प्रकारच्या लोकांचा उत्साह हा त्यांच्या पाठीमागे उभा आहे. तेव्हा अशा या दृष्टीनं आपण जर पाहिलं तर जनतेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे. तेव्हा त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तेव्हा मी आपल्याला विनंती, वेळ थोडा आहे, दहा वाजायच्या आत आपल्याला संपवायचं आहे. मी तेव्हा मी आपल्या सर्वांना विनंती करतोय की उद्याच्या वीस तारखेला त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण, मिशन नंबर एक, नंबर तीन, धनुष्यबाणाचं बटन दाबून राजभवना प्रचंड मताने निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती करून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद बाप्पा. अगदी आपल्या अनमोल मार्गदर्शनानं या ठिकाणी थोडक्यात आपण गौडगावकरांना ज्या पद्धतीने संबोधित केलं त्या संबोधनामधून नक्कीच गौडगावकर फार मोठ्या बळानं त्यांच्या पाठीशी उभा राहतील. यानंतर एस व्ही भटसर या सभेला संबोधित करतील.
आपल्या भागाचे सध्याचे आमदार आणि भविष्यातील आमदार श्री राजाभाऊ राऊत, त्यांच्याबरोबर आलेल्या त्यांच्या भाष्यकरांचं, स्टेजवर बसलेल्या प्रत्येकाचं मी आपल्या गौडगाव नगरीतर्फे स्वागत करतो, शुभेच्छा देतो.
जास्त बोलायला वेळ नाही, फक्त मी एवढं सांगेन, वीस तारखेला आपण लोकसभेमध्ये जे दिलं त्याच पद्धतीचं मतदान उद्याच्या वीस तारखेला आपल्या गौडगावमध्ये झालं पाहिजे. गौडगावची कीर्ती ही दिगंत कीर्ती आहे. अगदी सुरुवातीच्या आमदारापासून आपल्या बाप्पांनी जी नावं घेतली त्या सगळ्या आमदारांच्या काळात गौडगावची पेटी टेबलावर आली की बाहेर फटाके वाजायचे. तर तशा पद्धतीनं सगळ्यांनी एक होऊन आपण राजाभाऊ राऊत यांना सन्माननीय गौडगावच्या नागरिकाकडून भरघोस प्रमाणात प्रतिसाद मिळावा आणि प्रचंड बहुमताने त्यांनी निवडून यावं अशी इच्छा व्यक्त करतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. वीस तारखेला सकाळी सात पासून मतदान चालू आहे, तेवीस तारखेला निकाल आहे, तो आपल्याला जसा हवा तसाच मिळणार आहे. राजाभाऊ राऊत हे शंभर टक्के निवडून येणार आहेत, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद सर. यानंतर बार्शी तालुक्याचे भाग्यविधाते सन्माननीय विकासरत्न राजाभाऊ राऊत हे या प्रचार सभेला संबोधित करतील. धन्यवाद.
आजच्या गौडगावमधील विधानसभेच्या या सभेच्या निमित्तानं उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेली माझी सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधव, आज या ठिकाणी आपल्याला आता निवडणुकीला पाच दिवस राहिले शिल्लक. वीस तारखेला बांधवांना आपलं मतदान आहे. उद्यापासून पाचव्या दिवशी मतदान येत आहे. जवळपास आमचा प्रचार आता संपत आलेला आहे. उद्या वैरागची आणि परवा दिवशी बार्शीची सभा आणि अठरा तारखेला आपली भव्य अशी रॅली आपण बार्शी शहरातून काढतोय. आणि आज या ठिकाणी होत असलेल्या सभेच्या निमित्तानं आज आपल्या सर्वांनाच बांधवांना माहित आहे की हा संपूर्ण प्रचार करत असताना, संपूर्ण तालुका ढवळून काढत असताना अत्यंत चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी आपण जो विकास केलेला आहे त्या विकासाच्या जोरावरती आपण ही निवडणूक लढवतोय. आणि आज या ठिकाणी आपल्या गौडगावमध्ये सुद्धा जवळपास अठरा कोटी दहा लाख रुपयाचा निधी आज आपण या ठिकाणी देऊ शकलो. हा येणारा सुंदर रस्ता सुद्धा आपल्याच कार्यकाळामध्ये या ठिकाणी झाला. आज या ठिकाणी जलसंधारण विभागामार्फत साठवण तलाव असेल, जलजीवन मिशन योजना एक कोटी शहाऐंशी लाख रुपये, जनसुविधा योजना अठरा लाख रुपये, कॉन्क्रीट रस्ता वीस लाख रुपये, कॉन्क्रीट रस्ता पस्तीस लाख, तीस चोपन्न मधून अंगणवाडी बांधकाम आठ लाख, दलित वस्ती बारा लाख, घनकचरा व्यवस्थापन तेरा लाख, मातोश्री पान रस्ता चोवीस लाख, तांडा वस्ती पाच लाख, स्मशानभूमी साडेतीन लाख, पशुवैद्यकीय दवाखाना पाच लाख, देवाबत्ती साडेतीन लाख, गौडगाव ते रुई रस्ता सहा कोटी, गौडगाव ते कात्री रस्ता एक कोटी वीस लाख रुपये. अशा पद्धतीनं प्रत्येक गावागावामध्ये आपण कमीत कमी दोन कोटी ते दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस कोटीपर्यंत आज विकास या ठिकाणी बांधवांनो करू शकतो. आज या ठिकाणी ही कामं करत असताना समोरचा सुद्धा आपल्या आई जगदंबेच्या चरणी जो रस्ता अर्पण केला तो दोनशे बेचाळीस कोटी रुपयाचा रस्ता आहे. आज या विकास कामाच्या जोरावरती आपण ही निवडणूक लढवत असताना आज चार पाच दिवस या ठिकाणी मतदानाला राहिलेले आहेत. माझी सगळी या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्वसामान्य जनतेला विनंती की आपण भविष्य काळामध्ये सुद्धा तसं पाहिलं तर या गौडगाव भागामध्ये पाण्याचे फार स्रोत कमी आहेत. आज या भागाचा विकास जर करायचा म्हणलं तर निश्चितपणानं या भागामध्ये ज्या पद्धतीने नागोबावरती आपण साठवण तलाव दिलेला आहे त्याच पद्धतीचे या भागामध्ये साठवण दिलेल्या तलाव दिल्याशिवाय कुठलाही पर्याय या ठिकाणी मला दिसत नाही बांधवांनो. त्यामुळे आज आपण या बार्शी तालुक्यामध्ये उपसा सिंचन योजना या योजनेअंतर्गत, साठवण तलावाच्या योजनेअंतर्गत, नागझरी भगवतीच्या योजनेच्या अंतर्गत, गोरवाडीच्या अंतर्गत जवळपास येणाऱ्या आठ महिने ते एक वर्षाच्या कालखंडामध्ये जवळपास पन्नास हजार एकर जमीन आज या ठिकाणी आपण बार्शी तालुक्यातली ओलिताखाली आणतो. त्या दृष्टिकोनातून या भागामध्ये उजनीचा स्रोत न येत नसल्यामुळं या परिसरामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपल्याला पाझर तलाव, त्या ठिकाणी साठवण तलाव त्याच्यामध्ये रूपांतर करून या ठिकाणी या गौडगाव या गौडगाव परिसराचा विकास करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण या ठिकाणी आपण काम करत असताना आपण सर्वांनीच पाहिलेलं आहे आज या तुळजापूर रस्ता आता नव्याने मंजूर केलेला असेल, सोलापूर रस्ता आहे, उस्मानाबाद रस्ता आहे, लातूर रस्ता आहे, संपूर्ण शहरातले रस्ते किंवा आपल्या प्रत्येक गावाला जोडणारे रस्ते असतील बांधवांनो. आज बार्शी शहरामध्ये गेलं नवीन कोर्ट असेल, नवीन उपजिल्हा रुग्णालय असेल, शिवसृष्टी असेल, शहीद स्मारक असेल, त्याचबरोबर बुद्धविहाराचा विषय असेल, मुस्लिम समाजाच्या बाबतीमधला त्या ठिकाणी त्यांच्या नमाजीचा विषय असेल, अशा सर्व स्तरावरती या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीचा विकास करू शकतो. आज शासनाच्या सुद्धा माध्यमातून आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आज शासन सुद्धा आपल्या पाठीशी खंबीरपणाने या ठिकाणी उभं आहे. आज आपण पाहतो की आपल्या मुलींचं शिक्षण मोफत, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना वीज बिल माफ केलेलं आहे. नव्याने आता वीज बिल येणार नाही या ठिकाणी. आज एक रुपयामध्ये आपण पीक विमा भरतोय. आज या ठिकाणी माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या अन्नधान्याची योजना होती ती दोन हजार अठ्ठावीस पर्यंत या ठिकाणी मोफत या ठिकाणी धान्य देण्याचा निर्णय घेतला. अशा रीतीने या ठिकाणी मुख्यमंत्री लाडली बहीण योजना या ठिकाणी आणली आणि या ठिकाणी मुख्यमंत्री लाडली बहीण योजना आणत असताना जवळपास शहाऐंशी हजार माझ्या भगिनींना या ठिकाणी बार्शी तालुक्यामध्ये हा निधी या ठिकाणी आपण त्यांच्या खात्यावरती पोच करण्याचं काम शासनाच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आज आपण पाहतो की सातत्यानं गौडगाव असेल किंवा गौडगावचा परिसर असेल किंवा संपूर्ण तालुका असेल, या गावामध्ये सुद्धा कुठलंही नुकसान झालं तरी सातत्यानं आंदोलन पूर्वी होत असायचे. परंतु या पाच वर्षामध्ये जे जे नुकसान झालं आपलं, सतत पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, फळबागांचं नुकसान झालेलं असेल, पीक विमा असेल, त्याचबरोबर दुष्काळाच्या बाबतीतला विषय असेल, याकरता सुद्धा जवळपास आपण या पाच वर्षातली जर पासबुक काढली तर चारशे सत्तर कोटी रुपये आज आपण या तालुक्यामध्ये निधी आणण्यामध्ये यशस्वी झालेलो. आणि हा निधी या ठिकाणी आणत असताना माझी गौडगावमधील परिसरातील सर्व बांधवांना नम्रतेची विनंती आहे की या पाच वर्षातलं पासबुक आपण तपासायचं आणि त्याच्या अगोदरचं पासबुक तपासायचं, कारण आपल्या शेजारच्याच आपण मराठवाड्याच्या ऐंशी टक्के बॉर्डर आपल्याला जोडली गेलेली आणि त्यामुळं मराठवाड्यामध्ये सातत्यानं अनुदान, नुकसान भरपाई, पीक विमा या गोष्टी सातत्याने मिळत असायच्या. आपल्या बार्शी तालुक्यातील सातत्यानं अन्याय त्या ठिकाणी व्हायचा. त्यामुळं आज या ठिकाणी आपण एवढा पाठपुरावा केला की महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा निधी आज या ठिकाणी शेतकऱ्याला मदत देण्याचा निधी आपण या ठिकाणी बांधवांना आणू शकतो. आणि हा निधी या ठिकाणी आणत असताना सातत्याने सरकार आपल्या पाठीशी या ठिकाणी उभा उभा राहिलेला आहे आणि सरकारनं कुठलीही कमतरता आज आपल्याला या ठिकाणी केलेली नाही. त्यामुळे आज या ठिकाणी आपण ही निवडणूक लढवत असताना आज विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवतो. भविष्य काळामध्ये सुद्धा आपल्याला वाहून जाणारं उजनीचं पाणी मराठवाड्याला जात असताना आपल्या हिंगणी जवळगाव या डॅममध्ये टाकायचंय. त्याचबरोबर या ठिकाणी भविष्य काळामध्ये एकशे साठवण तलावाचं आपण धोरण केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सगळ्या वैराग भागाची असलेली अस्मिता संतनाथ सहकारी साखर कारखाना तो उभा करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण भविष्यामध्ये प्रयत्न या ठिकाणी करतो. आज ती जागा सुद्धा त्यातली एकशे ऐंशी एकर जागा आपण एम I D ला देतो. त्याचबरोबर या ठिकाणी त्या ठिकाणी साखर कारखाना सहकाराच्या माध्यमातून किंवा आपण सगळ्यांच्या शेतकऱ्यांच्या परवानगीने खासगी तत्वावरती त्या ठिकाणी चालवण्याच्या दृष्टिकोनातून काय उद्योजकाला त्या ठिकाणी तयार केलेला आहे. अशा रीतीने साखर कारखाना एम I D C आहे, बार्शीतली एम I D C आपण सुरू केलेली आहे. या ठिकाणी शेतीला पाणी, त्याचबरोबर तरुणांच्या हाताला काम, या भागातला सगळा विकास आणि या दृष्टिकोनातून या ठिकाणी काम करत असताना एक पाच सहा दिवस राहिलेले सगळे या ठिकाणी भागातील प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी पण उपस्थित आहेत. माझी या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे की मित्रांनो, आता तीन दिवस सगळ्यात महत्वाचे आपल्या समोर आहेत आणि शेवट एकोणीस आणि वीस तारीख, कारण वीस तारखेला आपलं मतदान आहे आणि या ठिकाणी काम करत असताना उद्या वैरागला सकाळी रॅली, या रॅलीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी हजर राहू. त्याचबरोबर उद्या वैरागला संध्याकाळी सभा आहे, त्याचबरोबर बार्शीला परवा दिवशी सभा आहे. सतरा तारखेला गांधी पुतळ्यावर भव्य दिव्य अशी या ठिकाणी आपण सभा घेतोय. त्यानंतर अठरा तारखेला या ठिकाणी आपण सकाळी साडेनऊ वाजल्यापासून एक दोन वाजेपर्यंत संपूर्ण शहरामध्ये त्या ठिकाणी रॅलीचं नियोजन केलेलं आहे. आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं आज एकोणीस आणि वीस ही तारीख अत्यंत महत्वाची आहे, कारण आपले बाहेरगावचे मत असतील, सगळ्यांना विनंती करून येण्याची विनंती या ठिकाणी करावी. त्याचबरोबर आपण वीस तारखेला आणि एकोणीस तारखेला प्रत्येकाला घरोघरी जाऊन मतदान करण्याकरता विनंती करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण या ठिकाणी प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन पोहोचून आपण केलेला विकास हा प्रत्येकाच्या घरोघरी या ठिकाणी पोहोचणं गरजेचं आहे. मला माहिती आहे की आपण गेली एक महिना झाला कुणाच्या पायाला पाय नाही, सगळेजण या ठिकाणी थकून चालला याची पूर्णपणे जाणीव आहे. परंतु येणारे पाच दिवस म्हणजे आपल्या बार्शी तालुक्याच्या पुढच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचे दिवस आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी अत्यंत काळजीपूर्वक या निवडणुकीमध्ये सहभागी व्हावं, कुणीही गाफील राहू नये अशी या ठिकाणी सगळ्यांना विनंती करतो. आपण सगळेजण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. उद्या परवा सभा आहे, त्या ठिकाणी आपण बोलणारच आहोत मित्रांनो, परंतु आपण कुठेही गाफील न राहता एक एक मत हे अत्यंत महत्वाचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करावे अशी या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. गौडगावकरांना कसल्याही प्रकारची मनात शंका येणार नाही. अगदी गौडगावचा जो विकास आहे तो आम्हा गौडगावकरांना अगदी लाजवेल इतका विकास भाऊ तुम्ही.